या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, S K nine Yeola news मध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यात थंडीचा पहिला बळी गेल्याचा प्राथमिक अहवाल. देवगाव येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाजवळ शुक्रवार दिनांक नऊ जानेवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास समीर दौलत सोनवणे वयवर्ष बावीस हा युवक मृत अवस्थेत आढळून आला. पोलीस पाटील सुनील बोचरे यांनी लासलगाव पोलिसांना तात्काळ खबर दिली. माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, पोलीस हवालदार संदीप शिंदे व औदुंबर मुडरनर यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी लासलगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. शवविच्छेदन प्राथमिक अहवालानुसार अतिथंडीमुळे हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने युवकाचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वाढत्या थंडीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी विशेषतः रात्रीच्या वेळी योग्य ती काळजी घ्यावी असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांनी केले आहे. S K nine Yeola news साठी ब्युरो रिपोर्ट, निफाड.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.